वस्त्रमाळा घ्या ताटामध्ये घ्या.
इकडं बघा तरी.
लय मोठे केलेलाच हात लाव.
लावा. हा दोघीचा हार पण होते ना. हा
लय मोठी केली याच्या दोन
त्याच्या काढा ना, तिथं बाहेर लागणार आहेत ना, बाहेर ठेवलेत आपण टाटा.
आणि आणखीन कुठे आणखीन होत्या आहेत ना ते दोयरी करायला.
हाय हाय टाटा ठेवलेत बाहेरच्या बाहेर येते. घाला घाला चालतंय. दोरी करा.
नसली बाहेर तर काढून ठेवा.
नाही नाही नाही, हा नाही, छान दिसायली. अशी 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 घाला. हा राईट, बस. हातात अक्षदा घ्या दोघी. तुम्ही दोघं हातात अक्षदा घ्या.
घ्यायचं का?
हा नाही राहू दे ना, हाय तिथं बस बस, थोडा थोडा घ्यायचा असतो. हा बस म्हणा ओम मंगलायन मंगलम प्रणय म्हणायचं आता माग. मम देवता अष्टदेवता
मम
अष्टदेवता, कुलदेवता, अंबादेवता, अंबा माता, बोल भवानी, दुर्गा माता, अष्टभुजा माता.
कुलदेवता अंबा देवता अंबा माता बोल भवानी दुर्गा माता अष्टभुजा माता. हां तुमचे नाव घ्या दोघं जण आधी. तुम्ही दोघं नाव घ्या.
गणेश.
हां तुम्ही घ्या.
शिवपाल शर्मा.
हां तर तुम्ही घ्या.
मीरा शर्मा.
तुम्ही घ्या.
कविता.
महापूजा करिजेनम प्रणमेनम देवताय नमः. ओम यज्ञायम यज्ञम देवम भवनम भवसुते नमः. अंबिका गौरी कालिकास्त्रनम त्रेनम देवतन पंचान पंचस्त्रनम पंचवेदाय नमो नमः. आतमेनम त्राणमेनम देवताय नमे. ब्रह्मा विष्णू महेशम त्रात्रणम श्रुत्रनेमे सुते नमो. अष्टनम पंचमेन पंचत्रणाय नमः. सोडा तिथं अक्षदा सोडा. हां तिथं सोडा तिथं. हां सोडा तिथं. तुम्ही इथं सोडा खाली त्या सुपारीपाशी. हां चौघांनी मिळून म्हणायचं अंबा माता की
जय,
जय.
दुर्गा माता की अष्टभवानी माता की आई राधा उदे उदे बोल भवानी माता की जय, रेणुका माता की जय, कालिका माता की जय, अष्टभुजा माता की जय.
जय, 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 जय.
नमस्कार करा. नमदूतेन नमस्कारम करी जय. सर्व मंगलायन मंगलम त्रणेन महादेवता नमः. ताट घ्या बाहेर फुलाचं. देवीला नमस्कार करा. इथं याला नवघराला नमस्कार करा. नवघरायन नवघर पूजा त्राणाय यदमंत्रानमस्वे हे नमो भवतां त्रणाय नमः. नवधूते नमः. नातायनं प्राणायनं पंचायनं देवताय नमः. ओम श्री नवनाथायनं त्राण श्रुती नवघराय नमः. पूजा अलंकारं मंत्र नमस्कारं समर्पयामी. या बाहेर यायचं आता. ते पंचामृतचं बाहेर घेऊन या, साखरेचं बाहेर घेऊन या.